नमस्कार शेतकरी माबापांनो, मी चंद्रपूर जिल्ह्यात सिंदेवाही तालुक्यातील देलनवाडी या गावात आलो. चंद्रशेखरजी गायकवाड यांच्या शेतामध्ये मी आपल्यापुढे आज दाखवतोय व्हिएतनाम ऑल टाईम फणस. पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीसची लागवड आहेत आणि याचे फळ बघा. पानामध्ये हे दळलेले फळ आहेत, आपण बघू शकता. प्रत्येक झाडाला याला फळ आलेले आहेत. व्यावसायिक दृष्टिकोनातून हे शेतकऱ्यांसाठी का फायद्याचं आहे बघा. व्यावसायिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं पीक, याला गुच्छा गुच्छाने लागलेलं आहे. प्रत्येक झाडाचं दाखवण्याचा मागचा उद्देश एकच आहे की शेतकऱ्यांनी या नवीन पिकाकडे वळावं, व्यावसायिक दृष्टिकोनातून विचार करावा. मी प्रत्येक झाडाचं दाखवून राहिलो याच्यासाठी की आजची वीस तेवीस मार्च दोन हजार पंचवीस हे लदलेलं झाड आहेत. बारा पंधराच्या जवळजवळ प्रत्येक झाडाला फ्रूट्स आहेत. दाखवण्याच्या मागचा उद्देश तोच आहे की व्यावसायिक दृष्टिकोनातून आम्ही शेतकऱ्यांना प्रत्येक झाड दाखवतोय. हे बघा, दाखवण्याच्या मागचं प्रत्येक झाडाला लागलेले फ्रूट्स आहेत. हा, असे बसा दादा तुम्ही. हा प्रतीक दादा, तुमचा परिचय द्या पूर्ण.
प्रतीक प्रदीप उपलेंजवार, राहणार पहापळ पहापळ
कुठून आलात तुम्ही? हा, तालुका, जिल्हा, दादा तुम्ही हे जे फणस पाहायला आलेत हे hybrid Vietnam all time फणस आहेत, बरोबर आहे?
केळापूर, यवतमाळ. हो.
तुम्हाला आता त्या शेतकऱ्यांशी तुम्ही भेटणारच आहात, पण तुम्हाला या झाडावरून काय वाटतं की एका एका झाडाला किती किती फळं असेल?
अकरा बारा.
एका एका फळाचा साईज किती असेल? चार पाच किलोच्या जवळजवळ असेल
हो, चार किलो, पाच किलो.
मानता ना?
हो.
तुम्ही समाधानी आहात?
हो.
तुम्ही तुमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये हे पीक न्यायसाठी तयार आहात?
हो.
ठीक आहे. मी थोडंसं इकडनं पण दाखवतोय. या झाडाचं पूर्ण अँगल अँगलनी दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे की खरंच या झाडाला एवढे फळं लागले का हे दाखवणं गरजेचं आहे. हे प्रतीक दादा आले तिथे. प्रतीक दादा, तुम्हाला काय वाटतं याच्यावर? तुम्ही काय सांगाल तुमच्या यवतमाळ जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना? हे पीक कसं वाटलंय तुम्हाला?
पीक छान वाटतं आहे.
योग्य वाटतंय?
हो, योग्य आहे.
तुम्ही ही जमीन बघताय, इथं का कसं वाटत आहे? ही जमीन कशी वाटतंय?
हे जमीन
तुमच्या जमिनीपेक्षा खराब आहे, निकृष्ट आहे?
नाही. हो.
कारण तुमची एकदम काळी कसदार आहे यवतमाळ जिल्ह्यातली जमीन, त्यापेक्षा ही जमीन एकदम मुरमी वाटतंय.
मुरमाड.
ठीक आहे, तुम्ही हा जो परिसर बघताय तर आजूबाजूला धान दिसून राहिलाय.
हो.
मला एक सांगा, म्हणजे इथं अति पाण्यामध्ये हे पीक होऊ शकते हे तुम्ही कबूल करू शकता?
होऊ शकते, शंभर टक्के.
आणि बाजूला धानाची शेती असल्यामुळे इथं पावसाळ्यातसुद्धा ओलावा भरपूर होता, त्याच्यातही या झाडावर काही साईड इफेक्ट दिसला नाहीत.
हो.
दुसरी महत्त्वाची मित्रा प्र प्रतीक दादा हे सांगा, याचे पानं आपल्या फणसापेक्षा थोडे वेगळे वाटते का, चमक वाटते का?
हो हो, चमक वाटते.
बघा, हा जो फणस आहे हा क्रांती बायोटेक मार्फत या शेतकऱ्यांना दिला होता आणि आमचा उद्देश आहे की हे नवीन पिढीतल्या शेतकऱ्यांपर्यंत ही गोष्ट पोहोचावं आणि त्याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू असतात. मी अजून काही झाडांचं तुम्हाला व्हिडिओ शूटिंग दाखवतोय. आपण बघू शकता याला आलेले फळं आणि फळं येणं चालूच आहेत, कळ्या येणं चालू आहेत. बघा, बारीक कळ्या येणं चालू आहेत आतमध्ये, आपल्याला जाणून येईल. म्हणजे माझं सांगण्याचं तात्पर्य एकच आहे कोणत्याही शेतकऱ्याला.